गुड मॉर्निंग सगळ्यांचं यूट्यूब चॅनलवर माझं स्वागत आहे. सकाळचा व्ह्यू आहे हा, बघू शकता तुम्ही. सकाळी साडेसहा वाजले होते आणि उठले होते, मुलांच्या शाळेची तयारी करावी म्हटलं. छान वाटते सकाळी, बघू शकता बाहेर तुम्ही. घरात चालले मी. घरातलं हे मेथीची भाजी बघा बनवली, फोडणीला टाकली होती. एका बाजूला पाणी ठेव मेथीची भाजी ठेवलेली आहे, एका बाजूला पाणी ठेवले तापवायला मुलाला आंघोळीसाठी. पाणी पण तापत आले, बघू शकताय तुम्ही. मेथीची भाजी तयार होईल आपली आता थोड्याच वेळात. आज गावात निवृत्ती महाराजांची पालखी आली होती. आज म्हणजे काल रात्रीच मुक्कामी आलेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आली होती पालखी. तर म्हटलं तुम्हाला दर्शन घडवावं पालखीचं, त्यामुळे मी, माझे मिस्टर, माझी मुलगी आणि माझा मुलगा आम्ही सगळेच आलो होतो कुटुंबासह आमच्या. बघू शकताय तुम्ही, सकाळी खूप गर्दी होती, खूप वारकरी होते. मंडप, सभा मंडप आहे हा आणि त्या स्टेजवरती महाराजांची, निवृत्ती महाराजांची पालखी होती आणि हे सगळे वारकरी इथं बसले होते. जे मी छोटे छोटे क्लिप घेतलेले आहेत, बघू शकता. सगळे आपापल्या जागेवरती कसे बसलेले आहेत. कोणाचा चहा नाश्ता झाला होता तर कोणाचा नाही. आणि हे महाराजांचे घोडे आहेत अश्व, जे आज रिंगण होणार होतं कर्जतमध्ये. कर्जतमध्ये धाकटी पंढरी म्हणून कर्जतला ओळखलं जातं. बघू शकताय तुम्ही, ते अश्व येतं महाराजांचे, जे जे की आज रिंगण हो होतं. रिंगण मी बघितलं नाही, पण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रिंगण होणार होतं, ज्यासाठी मी थांबले नाही, मी लवकर आले दर्शन घेऊन. बघू शकताय तुम्ही अश्व, आणि मीही गेले आहे दर्शन घ्यायला अश्वांचं त्या. चला, रांगेत असल्यामुळे खूप वेळ थांबता आलं नाही मला तिथे. आता मी दर्शनासाठी आलेले आहे निवृत्ती महाराजांच्या पालखी सोहळ्याजवळ. बघू शकताय, जवळून क्लिप घेतली आहे अश्वांची. खूपच सुंदर दिसत होते आणि सगळेजण त्यांचं दर्शन घेत होते. आणि ही पाही पालखी आहे महाराजांची, जे की चांदीची आहे, बघू शकता तुम्ही, दर्शन घ्या. खूप मन प्रसन्न झालं मग दर्शन घेतलं की. बघू शकता, खास व्हिडिओ तुमच्यासाठी केला आहे हा मी माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी, की तुम्हीही दर्शन घ्या, तुम्हीही ते पुण्य मिळवा. आणि नक्कीच मला सांगा व्हिडिओ कसा आहे. हे पाही चांदीची मूर्ती महाराजांची, निवृत्ती महाराजांची, पूर्ण चांदीचं होतं ते पालखी.
हे अश्व येतं, दोन्ही अश्व सोबत आहेत. तिथून आम्ही निघालोय आता. बघू शकता सगळे वारकरी आज गावात होते. खूप छान वातावरण होतं आजचं. ही एक गाडी आहे ज्यात पालखी जाईल ह्यात गाडीतनंच. चला आता आम्ही निघालोय स्वराजच्या शाळेत. बघू शकताय स्वराज बसलेला आहे. आज त्याची शाळा नव्हती, तो बोलत होता पण मला माहीत नव्हता आज त्याची शाळा नाही म्हणून. छान आवरलं त्याचं, निघालो शाळेकडे. तर आज काही शाळा नव्हती, आज शाळेला सुट्टी असं सांगितल्यानंतर आम्ही निघालो मळ्यात जायला. म्हटलं चाललोच आहोत त्या दिशेने तर थोडा वेळ मळ्यात पण जाऊया. आणि चलता चलता मळ्यातला पण थोडासा व्ह्यू घेत निघालो पुढे. बघू शकताय हा आमच्या रानाकडे जाणारा रस्ता आहे. चाललोय आम्ही मिस्टर आहेत सोबत. खूप छान निसर्ग दिसतोय बघा आजचा. निसर्ग दिसायला छानच आहे बघा, पण आजचं वातावरण जे की खूपच सुंदर दिसत होतं सकाळचं. चला गप्पा मारत मारत आता जवळ आलेलो आहो रानाच्या, बघताय तुम्ही. आणि प्लीज आपल्या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, छान छान कमेंट करा. तुमच्या एक एक एका कमेंटनी खूप छान वाटतं. छान सपोर्ट करा सगळ्यांनी. मनापासून धन्यवाद जे जे व्हिडिओ बघत आहेत त्यांचे. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. हे मी सारखं सांगत राहील, कारण का व्हिडिओ बनवते मी आणि कसं बनवते हे जाणून घेण्याची पण उत्सुकता मला खूप असते तुमच्याकडनं. त्याच्यामुळे प्लीज सांगत जा व्हिडिओ कसे झालेत कसे नाहीत ते. हे पा, घेतली गाडी वळवलेली आहे आपल्या मळ्यात. आपल्या रानाच्या बांधावरनं निघालो आपण पुढे. अगोदर होतो रस्त्याला होतो, जशी आपण गाडी एंट्री केली आतमध्ये तसे आपलं सगळं रानच आहे, जे की सरळ रोजची पाऊलवाट असल्यामुळे रोज जेवढा पाऊलवाट आहे तेवढाच रस्ता दिसतोय बघा. चला खूप गप्पा करत करत फायनली रानात पोहोचलोय आम्ही. बघू शकताय. मला आज चहाची खूप तलब झालती बघा, मी चहा पिले नव्हते, तशीच निघाले होते सगळं आवरून. चहा काही घेतला नव्हता आणि त्यात भूकही लागली होती. असं झालं तर मी कधी घरी जाते, पण नाही म्हटलं आपण अगोदर रानात जाऊन येऊया. बघा तुम्ही रानात पण जायचं आहे आणि चहा पण प्यायचा आहे. चहा खूप महत्त्वाचा आहे हो सकाळ सकाळ. कोणाकोणाला चहा प्यायची सवय आहे त्यांनी प्लीज कमेंटमध्ये सांगा मला. जशी मला चहाची तलब आहे तशी तुम्हाला पण आहे का? बघू शकताय पोहोचलोय आम्ही रानात. आले आहे एका बाजूला ह्या जे समोर रान दिसतंय त्यात तूर केली बघा आपण. तूर आहे पेरलेली, आठच दिवस झालेली. आणि हे आपलं शेड आहे. पोहोचलोय रानात.
आठ दिवस झाले फक्त तुरीला. तुरीचा मी व्हिडिओ नक्की टाकेल. पेरणीच्या वेळेस मी नव्हते गेले रानात, पण जर तूर पेरलेली आहे त्याचा एक व्हिडिओ नक्की घेणार आहे मी. हे पहा स्वराज, स्वराजला आनंद झालता, आज सुट्टी आहे म्हटल्यानंतर खूप खेळत होता मळ्यात गेला की. त्याचे हे पहा मळ्यात आलोय. माझे मिस्टर, माझी मुलगी आणि मुलगा पुढे आहे.
हे पहा, आज मळ्यात आले. दर्शनासाठी गेलतो आम्ही. निवृत्ती महाराजांची पालखी आली. मी नक्की ब्लॉग टाकणार आहे तुम्ही सगळ्यांनी.
हे पहा मळ्यात आहे आपल्या. हे गवत खूप वाढले, थोडं झूम करून व्हिडिओ घेतला आहे गवताचा. शॉर्ट्स टाकायचा होता पण आता ते लॉंग व्हिडिओमध्ये ॲड झाले. आणि हे पहा स्वराज मधी मधी करतोय, त्याचा एक व्हिडिओ घेतलाय, कसा आलाय नक्की सांगा. उभा राहिलाय कसा आणि फुल देतोय, जे गव गवती फुलं असतं ना ते दिलंय मला त्यांनी हातात. हे पहा हे वांग्याचं झाड आहे, छोटंसं रोप लावलेत आम्ही खाण्यापुरते घरात. वांग्याची झाडं, काही टोमॅटोचे लावलेले आहेत, बघू शकताय. थोडं तण आहे बाजूनी, वेळ भेटेल तसं ते स्वच्छ करा काढायचे तण पण. हे पहा टोमॅटोचे झाड आहेत छोटे, बघू शकताय. पूर्ण रानात तण आहे, पाऊस पडतोय तसं तण येतंय ना आता ते. हे पहा हे घर आहे आमचं मळ्यातलं, कधी आलो की आम्ही इथे थांबत असतो. आणि ही कडनी लावलेली झाडं येतं. फुल माझ्या मिस्टरांनी तोडलं एक आणि तोडून मुलीकडे दिलं. तेच फुल तिने तिच्या भावाला दिले, म्हणजेच मुलाला माझ्या, आणि त्यांनी माझ्याकडे दिले. बघा किती एकमेकांवर आमचं प्रेम आहे. एक फुल चार जणांमध्ये वाटून घेतलं आम्ही, बघू शकताय. ओके म्हणतोय. मिस्टरांनी अजून एक फुल तोडलं आणि सेपरेट माझ्यासाठी दिलंय. फक्त कॅमेरा यायला असतात ते. हे आंब्याचं झाड आहे, खूप छान दिसतंय सगळं. हे पा फु फुल दिलेलं त्यांनी, त्याचा व्हिडिओ काढते मी. हे आमच्या मळ्यातलं फुल आहे. खूप फुलं येतात बरं का झाडाला या, खूप म्हणजे खूप. चला आता घरी निघाले, भूक लागलेली होती खूप, चहासुद्धा नव्हता घेतला. घराच्या दिशाने निघालेले आहे बघा. खूप स्वच्छ आणि सुंदर कर्जत आहे बरं आमचं. सकाळी रोज सकाळी म्हणजे जे जेवढेही कर्मचारी असतात नगरपंचायतचे, ते सकाळ सकाळ झाडून केर कचरा काढून खूप सुंदर ठेवतात आमचं कर्जत. आणि हे आंबेडकर.
चला, आपलं आंबेडकर गेट आलेलं आहे. आता घराकडे एंट्री झालेली आहे माझी. बघू शकताय, गल्लीत पण आले. चला, पोहोचले फायनली घरी. बघू शकताय. प्लीज कोणी न चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. हे पहा, फायनली मी घरी आलेले आहे आणि घरी आल्याबरोबर खूप भूक लागली होती. घरी आल्याबरोबर खूप भूक लागली होती. डायरेक्ट जेवणच घेतलं बघा वाढून. या जेवायला. Thank you, bye.